अण्णासाहेब राजश्री शाहू महाराजानंतर, अण्णासाहेब पाटलानंतर एकमेव प्रामाणिक नेता आहे की मनोज दादा फक्त समाजासाठी झटणारे व्यक्तिमत्व आहे. आपण मनोज दादा तर चालले तर मनोज दादासाठी तर जायचं आहे, पण आपल्या पोटाला जन्माला आलेल्या मुलासाठी आपण लढायचं आहे आणि जायचं आहे. पण माझी विनंती आहे की जिल्ह्यातल्या समन्वयक आहेत त्यांच्या ती तालुका तालुका वाईज बैठक घेतली, पण आपण गावात जसं लग्नाला भाऊ भावकीला सांगतोय की बाबा उद्या लग्न आहे ती, परवा दिवशी लग्न आहे ती, तसं एकोणतीस ऑगस्टला प्रत्येकाने पाहुण्या रावळ्याला सुद्धा फोन करायचा आहे की बाबा आपल्याला मुंबईला जायचं आहे आणि मनोज दादाच्या नेतृत्वाखाली. पक्ष पात्र ही बघायचं नाही, कोण कुठल्या पक्षाचा ही महत्वाचं नाही. संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे आपल्यासाठी लढा लागले. आपण जर घरात बसलो ही संधी शेवटची आहे. भोगावती कारखान्याचं बिल होतं बार्शी तालुक्यात दादा, पहिला आणि शेवटचं ही मुंबईचं आंदोलन आहे. एकबार गेलं की आरक्षणच घेऊन यायचं आहे, पहिला आणि शेवटच आंदोलन करायचं आहे, आरक्षण घेतल्याशिवाय यायचं नाही. पण दादा एक आमची विनंती आहे, आम्ही एक तळमळीचा मराठा आहे, आमची इच्छा आहे, तुम्ही प्रामाणिक माणूस आहे, कुचक्या पत्र्यात तुमच्यासारखं नेतृत्व उभा राहिलेलं आहे, फक्त उपोषण तेवढं बिगर आणा पाण्याचं करू नका, एवढी विनंती. कारण गरज आहे दादा, सगळी मॅनेज झाली पण तुम्ही मॅनेज झाला. तुमच्या रक्तात राजश्री शाहू महाराजाचा वंशज आहे, तुमच्या रक्तात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान आहे, तुमच्या रक्तात तळपायाला आग जाणाऱ्या गोरगरिबाच्या मायमाऊलीच्या पोटाला जन्माला येणाऱ्या मायमाऊलीच्या मुलाचं आणि मुलीचं आरक्षण आणि त्याच्या नोकरीचं भवितव्य तुमच्या हातात आहे. दादा तुम्ही जगला तर आम्हाला आरक्षण मिळणार आहे, तुम्ही टिकला तर आम्हाला आरक्षण मिळणार आहे. तुमची गरज आहे दादा. तुमच्या नंतर मराठ्यात कोणीही नेता जन्माला येणार नाही निस्वार्थीपणाचा, की ज्याच्याकड फक्त उपोषणाने आरक्षण करून मराठ्याचा तीन कोटी मराठा ओबीसी मध्ये नेणारा तुम्ही आहे. राजकीय नेत्यांनी नेलं नाही तुम्ही, पण तुम्ही आपलं आरक्षण दुसऱ्याला दिलं लोकांनी, पण आपल्याला देऊ शकत नाही. दादा तुमची गरज आहे, तुमच्या तब्येतीची काळजीची गरज आहे. दादा आम्ही मी एक सामान्य मराठा आहे, इथं समन्वयक आहेत, माऊली पवार आहेत, अमोल बापू आहेत, राजन भाऊ जाधव आहेत, अनेक मराठा आहेत, लाळे वकील आहेत. यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये रविभाई आहेत, इथल्या सगळ्या समन्वयक जे निर्णय सांगतील त्याच्याशी आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे. एकही सोलापूर जिल्ह्यातला मराठा पाहुण्यापाशी जाऊन राहणार नाही. तुम्ही जिथं मुक्काम करेल तिथं आम्ही वाटेवर झोपायला आमची तयारी आहे. आणि मोहोळ तालुक्यातनं आणि सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त गाड्या काढून तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही मुंबईला एकोणतीस ऑगस्टला शंभर टक्के नाही हजार टक्के तुमच्या पाठीमाग आहे. ज्या ज्या वेळेला आरक्षणाची चळवळ उभा राहील त्यावेळेला आम्ही तुमच्या पाठीमाग आहे. इतर वेळी आम्ही कुठेही असो, पण आरक्षणाच्या बाबतीत आमच्या जन्म देणाऱ्या आईबापानंतर आमचा जर बाप कोण असेल आरक्षणाचा तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील.
राजकारणाचा विषय गाव आहे, राजकारण हे विषय वेगळा आहे, समाज वेगळा आहे. समाजाच्या पटपावर आल्यानं समाज ही समाजासाठी आदर्श घ्यावा लागेल दलित समाजातला. ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरणजी ह्या मतदारसंघात उभा राहिले होते दादा, जिवंत उदाहरण सांगतो, या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळा दलित समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकरांच्या पाठीमागे उभा राहिला. तसा या तालुक जिल्ह्यातला सगळ्या पक्षातला मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे हजार वेळा उभा राहिल्याची काळाची गरज आहे आणि त्यांनी उभा राहावं अशा.